नमस्कार. तर भरपूर दिवस मी ब्लॉग बनवला नव्हता, तर कारण माझी एक्झाम चालू होती, तर म्हणून मग ब्लॉग बनवता नाही आलं. तर आज आहे माझा एक्झामचा लास्ट दिवस, म्हणजे लास्ट पेपर आहे आज. आणि मग सुट्टी आहे, समर व्हेकेशनची सुट्टी. तर आज कॉम्प्युटरचा पेपर आहे. आता जातो मग. बघा, स्कूलला जाण्यासाठी रेडी झालो आता. 7 वाजलेत सकाळचे आणि मग आता जातो स्कूलमध्ये आणि मग येऊन भेटतो तुम्हाला. तर आता आलो आहे घरी आणि बघा 11:30 वाजलेत, हाफ डे होता आज. आता संपले एक्झाम, तर आलोय मग घरी. आणि बघा उर्मी ओरडते. आणि आता मग आजपासून सुट्टीच आहे स्कूलला, तर मग जूनमध्ये आता डायरेक्ट चालू होईल स्कूल. तर आता मग आता summer vacation वगैरे आता एन्जॉय करू. मग <laughs> उर्मी बघा नुसती ओरडते, अजून आंघोळ नाही गेली ना तिची. <laughs> काय
कधीच्या कधी पण प्रसादी पितात, कधीच्या कधी.
तर मग कपडे चेंज करतो. तर आता काय केलेत कपडे चेंज. तर आज भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतोय म्हणून चांगलं वाटतंय जरा. आणि उर्मी येते नुसती बघा मधी मधी ओरडते बघा. काय बाबा बाबा काय, नीट बोल नीट. तर आता खूप भारी भारी ब्लॉग येतील, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता मग समर व्हेकेशनमध्ये भरपूर फिरायला वगैरे जाऊ, तर मग ब्लॉग पण खूप भारी भारीतले येतील. तर आता मग आता खातो काहीतरी, घरी आलोय तर. सकाळपासून नाही काय खाल्लं अजून स्कूलमध्ये पण, तर आता खातो मग. आणि उर्मीने मोबाईलमध्ये दाबलं बघा, कॅमेरा चेंज झाला. काय तर आता खाल्लंय असं थोडं काहीतरी. आणि आता भरपूर दिवस ड्रोन उडवला नव्हता, बघा आहे आपला ड्रोन. तर आज आपण ड्रोन उडवूया आपला, इथेच बिल्डिंगमध्येच उडवतो. तर दाखवतो तुम्हाला आता कसं उडवतो ते. तर बघा खोलतो बॉक्सला. भरपूर दिवस उडवला नव्हता म्हणूनच उडवू त्या ड्रोनला आपण.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone.
तर बघा, ड्रोन घेतला आता आणि चला आता ह्याला उडवूया.
15 minutes later.
तर हे बघा, आता ड्रोन हातात पकडलंय. आता सोडतो बघा, सोडलाय बघा आता. तर आता ड्रोन उडवून झालाय, तर आता परत ठेवू ड्रोनला आपण. तर बघा, ते गार्ड्स आहेत, तर ते गार्ड पहिले काढतो आणि बॅटरी पण चार्जिंगला लावतो. आता एवढा आहे उडवला तर बॅटरी पण डिस्चार्ज झाली असेल जरा, तर तिला आता चार्जिंगला लावतो. उर्मी मगाचपासून नुसती ओरडते, बॅटरी निघत नाही माझ्याने, काढतो.
One eternity later.
निघाले बॅटरी, आता चार्जिंगला लावतो बॅटरीला. बघा, ड्रोन आता ठेवलाय बॉक्समध्ये, तर त्याला बंद करू. बघा, झालाय बंद बॉक्स इकडून बघा झालाय. आणि ही बॅटरी लावली चार्जिंगला ड्रोनची, ही बघा. तर तिला आता मग पण चार्जिंगला लावून देऊ थोडा वेळ. आणि आता 12 वाजलेत, 12 वाजून 10 मिनटं झाले. तर आता मग थोड्या वेळाने मग जेवील मी. आता मग बघू आता कधी होतंय ते जेवण. आता 1 वाजलाय आणि आता मी जेवायला घेतोय. आता जेवू. आता जेवण झालेलं आहे.
आणि उर्मी ओरडते अजून बघा. उर्मीची आंघोळ करून झाले आता, म्हणजे जेवायच्या आधीच झाले. आणि ती पण आता भात खाते. काय बेबे, दुसरं पण बोल काहीतरी, एकच बोलते नुसते. आता मग झोपतो मी जरा, जेवण झालंय जेव झोपतो. बोल बोल. तर आता उठलोय झोपून आणि फ्रेश पण झालोय. तर उर्मी पण झोपलेली, ती पण उठले बघा. आणि तुम्हाला पॅरेट दाखवतो. तर हे बघा, हे आधी मी तुम्हाला पिल्ल दाखवलेले, तर हे बघा आता मोठे झाले ते, तर उडतात वगैरे आता. हे बघा, तर हे तिकडे रूमवर होते, ते इकडे आणले, पिल्ल होते म्हणून. हे बघा, तर आता बघा 4:45 वाजायला आलेत. मम्मीने बघा चिकू दिले, तर आता खातो तो चिकू. आणि उर्मीला आज काय झालंय काय माहीत, नुसती ओरडते. तर आता खातो मग चिकू खाल्ला आता. आणि हे बघा, तर हे गुढीसाठी साडी आहे पप्पांनी मागवलेली, तर ती आले बघा. तर दोन आहेत, एक ग्रीन आहे आणि ही पिंक आहे. तर दाखवतो तुम्हाला खोलून कशी आहे ते. तर ही बघा साडी गुढीसाठी. तर हे एक आमच्या जुन्या घरी पण आहे, तर ती ग्रीनवाली आहे, तर ती पण दाखवी म्हणून दोन घेतल्यात, एक इकडे आणि एक जुन्या घरी. हे बघा काढतो आता, हे बघा काढले. आणि हे बघा अशी आहे, हे असं इथे वर बांधायचं, हे बांधायला दिलंय आणि अशी लावायची. तर ही बघा ही दुसरी आहे, तर हिला पण पटकन खोलतो. तर हिला पण बघा खोलले आणि ही अशी दिसते ग्रीनवाली. तर फोटो काढून दाखवतो तुम्हाला दोघांचा. तर आता 7:30 वाजलेत, तर बघा 5 मिनिटांनी वाजतील म्हणजे. तर आता पाया पडतो. 8:30 वाजलेत आणि आता मग जेवायला बसतो. जेवण झालं आता. तर आता मग बघा आंबे आहेत, तर आता आंबे खातो.
तर आता बघा घेतले आंबा, आता मग खातो आंबे. तर 10 वाजले आता आणि आता आजचा हा व्लॉग इथे एंड करूया. तर आज एक्झामचा लास्ट दिवस होता म्हणून मी व्लॉग बनवला. आणि आता 6 माझी पूर्ण आली, आता मग 7thला जाईल. आता मग समर vacation चालू झालं आहे. वेकेशन म्हणजे आता सुट्टीच आहे खूप दिवस. तर डायरेक्ट आता जूनमध्ये स्कूल चालू होईल, म्हणून आता व्लॉग खूप भारी भारी येतील. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की ब्लॉग कसा वाटला ते. आणि इंस्टाग्रामची लिंक असेल डिस्क्रिप्शनमध्ये, तर तिथे पण फॉलो करा. बाय. उर्मी बाय कर, बाय कर, बाय. हां बघा बाय करते, बाय.
जिंदगी सवार दो, एक नई बहार दो, दुनिया ही बदल दो, मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ। मैं किसी का सपना हूँ जो आज बन चुका हूँ।